नमस्कार, मी रुचिका. रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. कोणताही सण असो, आपण मार्केटमधून मिठाई आणत असतो. तर आज आपण मार्केटमधून मिठाई न आणता घरच्या घरीच एक मिठाई बनवणार आहोत. काजू कतली ही सर्वांनाच माहीत आहे, पण आज आपण या ठिकाणी काजूऐवजी शेंगदाण्याचा वापर करून शेंगदाणा कतली बनवणार आहोत. काजू हे महाग असतात, पण शेंगदाणे हे प्रत्येकाच्या घरात असतातच. त्यामुळे आज आपण अगदी कमी खर्चात ही शेंगदाणा कतली या ठिकाणी बनवणार आहोत. तर रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपण या ठिकाणी एक वाटी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीच्या मापाने या ठिकाणी आपण अर्धा वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. आता आपल्याला या शेंगदाण्यांना कमी गॅसवरती व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला होता. पॅन गरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये दोन वाटी शेंगदाणे ॲड करून घेऊया. आता आपल्याला या शेंगदाण्यांना तीन ते चार मिनिटे मंद गॅसवरती व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे भाजत असताना आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती हे शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर ते शेंगदाणे जळू शकतात, त्यामुळे आपली ही शेंगदाणा कतली खायला अजिबात चांगली लागणार नाही. अशा प्रकारे शेंगदाण्यांचे टरफलं निघले पाहिजे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून झाले की आता आपण त्याला एका कापडावरती काढून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला हाताने अशा प्रकारे प्रेस करत करत या सर्व शेंगदाण्यांचे टरफलं काढून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व शेंगदाण्यांची टरफलं काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण सर्व शेंगदाण्यांची टरफलं काढून घेतलेली आहेत. शेंगदाणे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता आपल्याला त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. तर आता आपण या ठिकाणी एक मिक्सर जार घेतलेला आहे. आता आपण यामध्ये थोडेसे शेंगदाणे ॲड करून घेऊया. त्याचबरोबर आपण जी अर्धा वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे त्यामधली पाव वाटी मिल्क पावडर आपण यामध्ये ॲड करून घेऊया. आता आपल्याला हे शेंगदाणे व मिल्क पावडर मिक्सरला पल्स मोडवरती व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहे. याला आपण जास्त वेळ बारीक करत बसलो तर हे शेंगदाणे लगेच तेल सोडतात, त्यामुळे आपल्याला हे बारीक करत असताना पल्स मोडवरतीच याला बारीक करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याची एक छान अशी पावडर बनलेली आहे. आता आपल्याला काय करायचे आहे, बाकीचे जे शेंगदाणे व मिल्क पावडर उरलेली आहे ती सर्व आपल्याला मिक्सरला अशाच प्रकारे बारीक करून घ्यायची आहे. सर्व पावडर बारीक करून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक चाळणी घेऊन आपल्याला ही जी पावडर आपण मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे ती एकदा आपल्याला या चाळणीने चाळून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला अगदी छान अशी तांदळाच्या पिठीसारखी या ठिकाणी आपल्याला या शेंगदाण्याची पावडर मिळेल. आता हे सर्व चाळून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे शेंगदाणे व्यवस्थित बारीक झालेले नाहीत ते चाळणीवरती तसेच राहिलेले आहेत. आता आपण त्याला परत एकदा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे जर चाळणीवरती राहिले तर ते तुम्ही खिचडीमध्ये वापरून घेऊ शकतात.
तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी बघू शकता आपल्याला अगदी तांदळाच्या पिठासारखं हे शेंगदाण्याचं बारीक पीठ मिळालेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी या शेंगदाणा कतलीसाठी एक पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण गॅसवरती एक कढाई ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण जी एक वाटी साखर घेतलेली होती ती साखर यामध्ये ॲड केलेली आहे. तर एक वाटी साखरेसाठी आपल्याला या ठिकाणी अर्धा वाटी पाणी घ्यायचं आहे. आता आपल्याला ही साखर या पाण्यामध्ये पूर्णपणे वितळून घ्यायची आहे. तर या शेंगदाणा कतलीसाठी आपण जो पाक बनवत आहोत त्यासाठी आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही पूर्णपणे लो ठेवायची आहे. त्यामुळे आपला हा पाक अगदी व्यवस्थित असा बनला जाईल. तर या ठिकाणी आपली ही साखर पूर्णपणे या पाण्यामध्ये वितळलेली आहे. त्यानंतर आता आपण या पाकाला तीन ते चार मिनिटे व्यवस्थित असं मंद गॅसवरती उकळून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला या शेंगदाणा कतलीसाठी एक तारी पाक बनवायचा आहे. तर तीन ते चार मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला हा पाक छान असा एक तारी बनलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे किंवा लो ठेवून आपण जे शेंगदाण्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे ते पीठ आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही गॅस हा पूर्णपणे बंद करू शकता किंवा मंद गॅसवरती आपण हे पीठ यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता आपल्याला हे शेंगदाण्याचं पीठ या साखरेच्या पाकामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता आपण हे शेंगदाण्याचं पीठ या साखरेच्या पाकामध्ये एकसारखं असं मिक्स करून घेणार आहोत. तर शेंगदाणा कतली बनवत असताना आपल्याला या ठिकाणी पाक हा अगदी व्यवस्थित बनवायचा असतो. एक तारीपेक्षा जास्त घट्ट पाक बनवला तर आपली ही शेंगदाणा कतली अगदी कडक बनते. त्याचबरोबर गुलाबजाम सारखा जर आपण पातळ पाक बनवला तर ही शेंगदाणा कतली व्यवस्थित आकार पकडत नाही. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी एक तारीच पाक या ठिकाणी आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये पाव चमचा साजूक तूप ॲड केलेले आहे. यामुळे आपल्या या शेंगदाणा कतलीला खूप छान अशी चमक येते. आता हे पूर्णपणे मिक्स करून झालं की त्याला आपण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण या ताटामध्ये पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे चमच्याने आपण हे मिश्रण या ताटामध्ये व्यवस्थित असं पसरून घेऊया. त्यामुळे हे मिश्रण अगदी लवकर थंड होईल. तर या ठिकाणी आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आता आपण या ठिकाणी एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरचा वापर करू शकता. आता आपल्याला या प्लास्टिकच्या कागदाला सगळीकडे एकसारखं असं हे तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून झालं की आपलं जे मिश्रण थंड झालेलं आहे ते मिश्रण आता या कागदावरती घेऊया व वरून एक प्लास्टिकचा कागद ठेवून आपल्याला हे मिश्रण यामध्ये व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता काजू कतलीचं जसं मिश्रण असतं त्याचप्रमाणे आपलं हे मिश्रण बनवून तयार आहे.
हे मिश्रण बनवून झालं की याचा एक व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरून एक प्लास्टिकचा कागद ठेवून आपल्याला याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटत असताना आपल्याला या ठिकाणी ही पोळी सर्व बाजूंनी एकसारखी अशी लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काजू कतलीचा आकार किती जाड व किती पातळ ठेवायचा आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर बाजारात जी काजू कतली भेटते ती थोडीशी पातळ असते, पण आज आपण या ठिकाणी थोडीशी जाड अशी ही शेंगदाणा कतली या ठिकाणी बनवणार आहोत. तर या ठिकाणी आपली ही पोळी सर्व बाजूंनी एकसारखी अशी लाटून झालेली आहे. आता आपण यावरून सिल्वर वर्क लावून घेऊया. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर अशा प्रकारे आपण या सर्व पोळीला सगळीकडून एकसारखं असं हे सिल्वर वर्क लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण याला व्यवस्थित असे कट करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण याला अगदी काजू कतलीसारखाच आकार देऊन घेणार आहोत. तर त्यानुसार आपण या ठिकाणी याला व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपण याला व्यवस्थित असा काजू कतलीचा आकार देऊन घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी काजू कतली सारखीच ही शेंगदाणा कतली आपली या ठिकाणी बनवून तयार आहे. तर या ठिकाणी आज आपण अवघ्या शंभर रुपयामध्ये एक किलो काजू कतली एवढी शेंगदाणा कतली घरच्या घरीच या ठिकाणी बनवलेली आहेत. तर रेसिपी अगदी सोपी आहे. तुम्ही सुद्धा या रेसिपीने ही शेंगदाणा कतली एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडलेली असेल तर या रेसिपीला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसोबत पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.